आम आदमी पार्टीच्या वतीने कार्यालयात संविधानाचे वाचन करून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता उपस्थिती होती. आज चौदा एप्रिल रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून आम आदमी पार्टीच्या कार्यालयामध्ये महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केले. तसेच याचे औचित्य साधून त्या ठिकाणी कार्यालयामध्ये संविधानाचे वाचन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे तसेच सचिव रामधन जमाले, शहराध्यक्ष सय्यद सादेक, उपाध्यक्ष दादासाहेब सोनवणे, तालुकाध्यक्ष भीमराव कुटे, तालुका संघटन दत्ता सुरवशे, प्रवीण पवार, विक्रम नागरगोजे, लक्ष्मण वडणे, दत्ता गव्हाणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम आदमी पार्टीच्या वतीनं आज ज्या भारत देशाचा ज्यांना सातबारा लिहिला आणि हा भारत देश हा जनतेच्या नावावरती केला, अशा महान क्रांतिकारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं आपण या राष्ट्राला जे संविधान दिलं त्याचं आज पाठन करणार आहोत. शपथ घेतो की
मी शपथ घेतो की भारताचे संविधान
भारताचे संविधान आहे भारताचे लोक भारताचे एक सर्व सर्व
आहे. भारताचे लोक भारताचे सर्व
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य.
अशा प्रकारे सर्वांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.